जसं पाप असेल तसं नरक भोगावं लागेल, तसं दुःख असेल तसा त्रास असेल. मग पाप करताना माणसानं भिलं पाहिजे, पाप फेडताना नाही. किती मोठं पाप असू द्या, पण पाप क्षालनाचं एकमेव ठिकाण आहे, पाप धुण्याचं ठिकाण. पाप जळूनही भस्म होतोय, पण कधी घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे. घेता नाम घेता नाम विठोबाचे हो, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
घेता नाम घेता नाम विठोबाचे, घेता नाम घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे. श्री राधे.
जय हो. जय हो.
श्री राधे.
ऐसा नामाचा महिमा वेदशिनला झाली सीमा. घेता नाम घेता नाम विठोबाचे हो, पर्वत जळती
पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे. किती मोठं पर्वत आहे, एवढं पाप असू द्या, पण जळून भस्म होतं कधी? नामचिंतन केल्याच्या नंतर. मला सगळ्यांनी उत्तर द्यायचंय, गवताची गंज तयार करायची असेल, गवताची करतात ना आपण इकडे, वळाई म्हणतात का, गंज म्हणतात, वळाई काय म्हणतात त्याला? ते पावसाळ्याच्या दिवसात नाही का जनावरला, अगोदरच उन्हाळ्याच्या दिवसात, थंडीच्या दिवसात जनावराला गवत जमा करून ठेवतात एका ठिकाणी, काय म्हणतात तुमच्याकडे त्याला?
गंजी, हा तेच गंजी, तेच सांगते मी तुम्हाला. काही ठिकाणी वळई म्हणतात, काही ठिकाणी गंज. बरं, ती गवताची गंजी तयार करण्यासाठी कमीत कमी 3 महिने लागतात. 3 महिने रोज 2-2 4-4 पेंड्या आणून 3 महिने लागतात. मग तीच गवताची गंज जाळण्यासाठी किती महिने, किती रॉकेलचे डबे, किती काड्याच्या पेट्या लागतात बरं? किती वर्ष लागतील? काही एक काड्याची पेटी, एक रॉकेलचा डबा, मग एक काडी, एक काडी, एक काडीपेक्षा पुढचं सांगते, एका ठिणगीत सुद्धा काम होत आहे. गंज तयार करण्यासाठी 3 महिने जातात, पण ती गंज जाळण्यासाठी आपल्याला किती वेळही लागत नाही, एका ठिणगीमध्ये काम होतंय. तसं किती मोठं पाप असू द्या, पाप जाळून भस्म होतंय भगवंताच्या एका रामनामाचं उच्चारण केल्याच्या नंतर. रामनामाचं उच्चारण करावं लागेल. बरं, नाव असं सहजासहजी माणसाच्या मुखात येत नाही. बरंच म्हणू लागतं, बाबा म्हणा ना राम राम. माणसाच्या तोंडात एकही दात नाही, मला मला कशाचं राम राम कशाचं काय काय. योग्य वेळेमध्ये जर परमार्थ केला, नामचिंतन केलं तर जीवनाचा उद्धार होईल. भजन करायचे रामनाम, जरी तुमच्या मुखात राम नाम नाही आलं, शेवटच्या श्वासाला मरता क्षणी का होईना एकदा तरी देवाचं भजन आलं पाहिजे का? इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर तब प्राण तन से निकले. एकदा देवा तुझं नाम मुखात येऊ द्या, बस एवढंच जीवनामध्ये द्यायचंय आम्हाला. नामचिंतन जीवनामध्ये करणं अत्यंत महत्वाचं आहे. याच्या पुढे सांगते तुम्हाला, ऐका. भजन करायचं जीवनामध्ये, नामचिंतन करत असताना जरी तुम्हाला भजन करणं नाही झालं तर घरातल्या एखाद्या तुमच्या मुलाचं नाव ठेवा. कधी राम ठेवा, कधी लक्ष्मण ठेवा, कधी संत जनाबाई ठेवा, कधी मुक्ताबाई ठेवा, कधी बहिणाबाई ठेवा, कधी सरस्वती ठेवा, कधी लक्ष्मी ठेवा, कधी उमा ठेवा, कधी जगदंबा ठेवा, कधी <laughs> अजून नाव आहेत भरपूर. मला सांगा तुम्ही, आपल्या जर मुलाचं राम नाव असेल तर तुम्ही म्हणता का राम? म्हणता का राम इकडे चल कथेला म्हणता का? काय म्हणता मग? मला सांगायचंय काय, चांगलं नाव ठेवलं तर आपण नाव सुद्धा लवकर घेत. बरं, नावही ठेवायला किंमत आहे की नाही का? आताचे नाव बंटी, स्वीटी, बंटी असं नका नाव. बंटी जोपर्यंत 2 वर्षाचे आहे तोपर्यंत ठीक आहे, 10 वर्षाचे आहे तोपर्यंत. बंटी एकदा का 20 वर्षात झाली, काही दिवसानं बंटी 40 वर्षाची होणारच आहे. एकदा का बंटी 80 वर्षाचे झाले ना मग लोक म्हटले बंटी बंटी म्हण काय म्हणता? बंटीच्या तोंडात एकही दात नाही, बंटीचे केस पांढरे झालेले. म्हातारपणी कसं शोभल तिला नाव? नातू जर म्हणायला लागले बंटी आणि त्याच्यासोबत बबलू चला कथेला. नाव असे ठेवा की ती म्हातारपणी शोभले पाहिजे की नाही? बंटी ना तरुण आहे तोपर्यंत आहे, म्हातार झाल्यावर कसं करायचं सांगा ना. आणि बरं, नातवान तेवढं नाव घेतलं परत जरी आपल्या मुखात असं सहजासहजी नाव नाही आलं तर आपल्या लेकरांच्या का होईना उद्देशानं नाव जर ठेवलं आपण तर आपण नाव घेऊ शकतो. एकदा का भगवंताचं नामचिंतन केलं जीवनामध्ये तर श्रद्धायुक्त अंतःकरणानं नामचिंतन केल्याच्या नंतर भागवत भगवंताची कृपा होते, भगवान गोपाल कृष्णाची कृपा होते जीवनामध्ये. फक्त भजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून सगळ्यांनी 5 मिनिट उठून उभे राहायचे आणि सगळ्यांनी भजन करायचंय. महिला पुरुष सगळ्यांनी गोल राऊंड करायचंय. मध्ये पुरुष मंडळींनी समोर यायचंय. बाबा अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
चला उभे राहा लवकर.
60 साल के बूढ़े देखो हो गई आज जवान, हो गई आज जवान. इथं सोडून द्यायचं मी किती वर्षाचा आहे. हा बाबा या यजमान. महिला मंडळांनी समोर ग्रुप करा, एक पाठीमागे ग्रुप करा. आरतीचं ताट आणलेलं असेल तर आरतीचं ताट थोडंसं बाजूला आणून ठेवा.